नमस्कार. अमरावती तक्षशिला महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी गणेश विसर्जनानंतर एक जबरदस्त पर्यावरणपूरक उपक्रम राबवला आहे. प्राचार्य डॉक्टर माधुरी फुले यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी विसर्जन स्थळावर जमा झालेले कचरा व प्लास्टिक व्यवस्थित गोळा करून निसर्गाची काळजी घेतली. या उपक्रमात अमरावती महानगरपालिकेचे अधिकारी सहभागी झाले आणि विद्यार्थ्यांसोबत हातभार लावून शहर स्वच्छ ठेवायचे महत्त्व लोकांना पटवून दिले. विद्यार्थ्यांच्या या कृतीमुळे फक्त गणेशोत्सवाचा आनंद नव्हे, तर पर्यावरण संवर्धनाचा संदेशही समाजात रुजला आहे. ही प्रेरणा आपल्याला शिकवते की उत्सवांचा आनंद घेताना निसर्गाची काळजी घेणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. अमरावती मनपा आणि तक्षशिला महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे हे संयुक्त योगदान निश्चितच प्रशंसनीय आहे.
दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत तक्षशिला महाविद्यालय येथील BJMC विभागाअंतर्गत छत्री तलाव येथे आपण स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या अंतर्गत काही दिवसामध्ये जे गणेश उत्सव आणि येणाऱ्या काळात दुर्गा देवी उत्सव आहे, या काळात गणेश भक्त असो की दुर्गादेवी भक्त यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माल्य जमा होतात. हा कचरा आणि याची अवेअरनेस करण्यासाठी आज आम्ही या शैक्षणिक सहल घेऊन इथं आलो आहोत.
श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्ट द्वारा संचालित तक्षशिला महाविद्यालयातून पत्रकारिता आणि जनसंवाद विभागतर्फे आज आम्ही इथे गणपतीमध्ये झालेला जे विविध प्रकारचे कचरा वगैरे असते ते साफ करण्यासाठी आज आम्ही इथं आलो होतो आणि आज आम्ही इथं स्वच्छता मोहीम राबवली.